आपण आलो कोल्हापूर जिल्ह्यातील आंबर्डे या मतदारसंघामध्ये.
आम्ही आता विकासाच्या जोरावरच ही निवडणूक लढवत आहे.
विकास कामं झाले, पण जाहीरनामा हा सगळ्यात महत्त्वाचा असतो जनतेसाठी. तुमचा जाहीरनामा काय?
आम्ही राहिलेली काय आता रस्ते वगैरे आहेत ते आम्ही पूर्ण करू. निष्ठ राजकारण आहे आणि मी प्रत्येक माणसापर्यंत पोहोचलेलो आहे. सावकारांच्या बरोबर, सर्जेरावदादांच्या बरोबर मी कायम राजकारणात असतो.
औद्योगिक वसाहत मंजूर झालेली आहे.
किती कालावधी जाऊ शकतो?
कालावधी लवकरात लवकर पूर्ण होईल.
शेतमालाला योग्य तो भाव नाही मिळत आहे.
त्या कष्टाचा जो मोबदला आहे तो त्यांना मिळेल याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू.
नमस्कार, महासागरमध्ये मी swapnil Dudhare आपलं स्वागत करतोय. महाराष्ट्रातील 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्या यांच्या निवडणुका लागू झाल्या आहेत. 5 तारखेला निवडणूक आहे तर 7 तारखेला मतमोजणी आहे. जनता कुणाच्या पारड्यात कौल देते हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आपण आलो कोल्हापूर जिल्ह्यातील आंबर्डे या मतदारसंघामध्ये. पंचायत समितीचे उमेदवार आपल्यासोबत आहेत. अधिकृत उमेदवार हे जनसुराज्य पक्षाचे उमेदवार आहेत राजेश पाटील. खरं बघायला गेलं तर निवडणुका आहेत, वेळ खूप कमी आहे, प्रचार चालू आहे आणि एवढ्या कमी वेळामध्ये जनतेपर्यंत पोहोचायचं आहे. तिरंगी लढत या ठिकाणी होते. तिरंगी लढतमध्ये जनसुराज्य पक्ष, त्याच्याबरोबर भाजपा आणि एका साईडला आहे उबाठा. अशा पद्धतीची लढत असताना उबाठासोबत या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गट हे सोबत आहे आणि सुराज्य गट जो आहे यांच्यासोबत काँग्रेस आहे आणि भाजपा सोबळावरती लढते. काय सांगाल, काय ध्येय धोरण आहे तुमचे?
आम्ही आता विकासाच्या जोरावरच ही निवडणूक लढवत आहे. तर विकास कामं भरपूर सावकार साहेबांनी सर्जेरावदादांच्या माध्यमातून विकास कामं भरपूर झालेली आहेत. त्यामुळे
विकास कामं झाले, पण जाहीरनामा हा सगळ्यात महत्त्वाचा असतो जनतेसाठी. तुमचा जाहीरनामा काय?
आम्ही राहिलेली काय आता रस्ते वगैरे आहेत ते आम्ही पूर्ण करू लोकांचे. आता जवळजवळ विकास कामं भरपूर झालेलीच आहेत, तरी पण राहिलेले काही सोयी असतील, सोयीसुविधा, ते आम्ही पूर्ण करू.
आपल्यासोबत स्नेहल वेल्हाळ मॅडम आहेत, जिल्हा परिषदच्या ह्या उमेदवार आहेत. मॅडम, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो निवडणुका आल्यावरती जनतेला अपेक्षा असते ते म्हणजे मी कुणाला मत द्यावं आणि का द्यावं, काय ध्येय धोरण?
मी स्नेहल वेल्हाळ आहे, जिल्हा परिषदची उमेदवार आहे. आपल्या जनसुराज्य शक्ती या पक्षाची उमेदवार आहे मी. मला वाटतं की आता आमचं राजकारणात इतकं आता पहिल्यांदाच आम्ही आलेलो आहे. समाज कल्याण करण्यासाठी आम्ही राजकारणात उतरलेलो आहे. आतापर्यंत आम्ही समाजकार्य, माझे सासरे माननीय आबा वेल्हाळ यांनी बरंच समाजकार्य केलं, पण सरकारची साथ इतकी नव्हती, वैयक्तिक पातळीवर करत होतो. आता सरकारकडून आम्हाला सहकार्य घेऊन आपल्या भागाचा विकास करण्याची इच्छा आहे.
बघायला गेलं तर राजकारणात नवीन पिढी यायला पाहिजे असं म्हणतात आणि आज स्नेहल जी आहेत ते नव्यानं हे पाऊल ठेवतात. खरं तर त्यांची पार्श्वभूमी हे त्यांना राजकीय पाठबळ आहे. यापूर्वी देखील त्यांचे सासरे राजकारणात होतात. पण मॅडम, महत्त्वाचा मुद्दा येतो की आता निवडणुका बऱ्याच वर्षानंतर होतात, जनतेला अपेक्षा आहे की आम्हाला काय मिळेल, तर तुमचं काय उद्देश आहे की जनतेला तुम्ही काय आश्वासन देताय जाहीरनाम्याद्वारे?
आता आम्ही आमच्या बऱ्याच भागात फिरलो. जवळपास आम्ही प्रत्येक उंबऱ्याला पाय लावून आलेलो आहे. बऱ्यापैकी सावकार साहेबांनी इथं विकास केलेला आहे. पण थोडेसे पाणंदी आहेत, त्यांच्या रस्त्याचे काम अपुरे राहिले आहे. थोडं शेतकऱ्यांना त्यामुळे त्रास होतोय. त्या सुधारणा आम्ही करणार आहे. पाणी पुरवठा आहे तो प्रत्येक घरात पाणी आहे, पण ते घरापर्यंत पोहोचलेलं नाही आहे. पाईपलाईन वगैरे काम रखडलेली आहेत अजून, ती आम्हाला पूर्ण करायची आहेत. मुलींना शिक्षणासाठी थोडं प्रोत्साहन द्यायचं आहे. परत रोजगाराच्या संधी अजून जरा उपलब्ध करून देण्याची इच्छा आहे. पर्यटनाचा विकास करायचा आपल्या भागामध्ये. निसर्गाच्या सानिध्यातला आपला परिसर आहे, आपल्याला बरेचसे संधी मिळून जातील.
अगदी महत्त्वाचा भाग की हा परिसर जो आहे हा निसर्गाच्या सान्निध्यात आहे, त्यामुळे पर्यटक आपण पाहतोय आताही बाजूला पर्यटकांच्या बस आहेत, जेणेकरून पर्यटक वर्ग ह्या ठिकाणी येतच असतो, पण पर्यटनाला चालना मिळण्यासाठी विकास काम होणे गरजेचं आहे. देशातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भाजपा समोर येते. महाराष्ट्रातही प्रत्येक निवडणुकीमध्ये भाजपा समोर आहे, इथेही भाजपाशी टक्कर आहे, तिरंगी लढत आहे. काय वाटतं?
समोर कोण आहे नाही माहिती मला. फक्त आमचं काम आहे की पूर्णपणे समाजकार्यामध्ये आम्हाला वाहून जायचं आहे आणि प्रतिसाद चांगला मिळतोय आम्हाला. आमचे सावकार साहेब, माझे सासरे माननीय आबा वेल्हाळ यांनी खूप समाजकार्य केलेलं आहे. त्यामुळे समोर कोण आहे इतका काही फरक पडत नाही आहे. आम्ही काम निरपेक्ष निस्वार्थ भावनेनं करतोय, त्यामुळं जनता आम्हाला आशीर्वाद देणार, सहकार्य करणार, याच्या बाबतीत काही खात्रीच आहे आम्हाला.
अगदी या ठिकाणी आपण पाहतोय की व्यक्तिनिष्ठ राजकारणाला महत्त्व देण्यात आलं आहे, पक्षनिष्ठ राजकारणाला महत्त्व नाही. आपल्यासोबत पुन्हा आपण जाऊयात पंचायत समितीचे जे उमेदवार आहेत, तुम्ही जनतेसमोर जाताय, तुमच्यासमोर दोन बलाढ्य पक्ष आहेत म्हणजे महाराष्ट्रामध्ये, तुमच्या परिसरामध्ये पक्षनिष्ठ राजकारण आहे का व्यक्तिनिष्ठ राजकारण?
व्यक्तिनिष्ठ राजकारण आहे आणि मी प्रत्येक माणसापर्यंत पोहोचलेलो आहे. सावकारांच्या बरोबर, सर्जेराव दादांच्या बरोबर मी कायम राजकारणात असतोच आणि गावात मी सरपंच होतो त्यावेळेला मी भरपूर कामे केलेले आहेत. त्या जोरावर मी इथं निवडणूक लढवत आहे.
बरोबर आहे. राजकारणाला समाजकारणाची जोड असावी असं म्हणतात आणि समाजकारण जे करते त्याच्यासोबत जनता नक्कीच असते. खरं तर जनताला तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहेत. निवडून आल्यानंतर पहिले 5 कामं काय करणार?
पाण्याचा प्रश्न मिटवणार, रस्ते जिथं नसतील आता राहिलेले असतील ते पूर्ण करू, रस्ते गटर वगैरे, रोजगार निर्मिती करू. MIDC आता आमच्या इथं सावकार साहेबांनी मंजूर केलेलीच आहे, ते आमच्या एरियातच आहे, त्या करजोशीच्या त्या भागातच मंजूर केलेले आहे. त्यामुळे रोजगाराची संधी मिळेल लोकांना आम्हाला. आणि पाण्याचे एक आमच्या इथं मोठं एक स्कीम मंजूर केलेलं आहे सावकार साहेबांनी. 700च्या मसोबावर जिथं जी 10 गावं बिना पाण्याची आहेत ते पाणी तिथं पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. लिफ्ट इरिगेशन.
अगदी आपण पाहतोय की खरं तर रोजगाराचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, कारण येथील असणारा बेरोजगार वर्ग हा मुंबई पुण्याकडे वळतानाचं चित्र आहे. जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही उमेदवार म्हणून काय सांगाल की रोजगार हे खरंच महत्त्वाचं आहे, कारण आज रोजगारासाठी तुमच्या जवळ असणारे पुणे MIDC किंवा मुंबईकडे लोंढा वाढत जातोय, त्यांना थांबवण्यासाठी गाव आणि विशेष म्हणजे शेती आहे सगळ्यात प्रमुख उद्देश हे आहे, तर त्यासाठी तुमचे काय ध्येय धोरण?
आपल्याला पण औद्योगिक वसाहतीचं आपले माननीय आमदार सावकार साहेब यांनी औद्योगिक वसाहत मंजूर झालेली आहे. त्यामुळे तिथं बऱ्यापैकी औद्योगिक प्रकल्प पण सुरू होणार आहेत. परत आपला कळे अणुस्कुरा महामार्ग आहे, राज्यमार्ग आहे, त्याचं पण काम काँक्रिटीकरणाचं काम सुरू होणार आहे. त्यामुळे आपल्याला आपले जे औद्योगिक प्रकल्प आहेत त्या कामांना गती येईल.
त्याला मंजुरी आली खरं, पण मंजुरी आल्यानंतर त्याला कालावधी जाणार, किती कालावधी जाऊ शकतो?
कालावधी लवकरात लवकर पूर्ण होईल हे आम्ही बघू, प्रयत्न करू आम्ही. आमच्यानं जेवढं होईल, सावकार साहेब, सर्जेराव दादा सगळे आहेत मान्यवर, यांच्याकडून जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर आम्ही करू त्याचं पूर्ण.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक पुस्तक लिहिलं होतं, त्या पुस्तकात एक उल्लेख होता, शेती हा एक उद्योग म्हणून त्याला चालना द्यायला पाहिजे. खरं तर शेतकऱ्याला 24 तास लाईट द्यायला पाहिजे, पाणी द्यायला पाहिजे आणि शेतकऱ्याला त्याचं उत्पन्न जे आहे ते त्याला ठरवण्याचा अधिकार असायला पाहिजे. शेतकऱ्यांसाठी काय द्या धोरण?
शेतकऱ्यांसाठी बऱ्याच योजना आता सरकार मार्फत घेतलेल्या आहेत, पण त्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. परत आपलं जे आपण पशुपालन करतो तो शेतकऱ्यांसाठी जोडधंदा आहे. त्या आरोग्यविषयक ज्या सोयीसुविधा आहेत, लसीकरण आहेत, बऱ्याच योजना आहेत, त्या आमचा प्रयत्न राहील की शेतकऱ्यांपर्यंत आम्ही पोहोचवू. शेतीचे आपले शेततळे आहेत, त्याच्यामुळं सुद्धा त्यांना उपयोग होईल.
अगदी या ठिकाणी शेतमाल मोठ्या प्रमाणात विकतोय, पण शेतमालाला योग्य तो भाव नाही मिळत आहे. तर शेतमालावरती प्रक्रिया करून काय उद्योग करण्याचा किंवा शेतकऱ्याला चालना देण्यासाठी किंवा शेतकऱ्याला इन्कम, एक्स्ट्रा इन्कम येण्यासाठी तुमचे काय प्रयत्न आहेत?
एक्स्ट्रा इन्कम नाही, आता ऑर्गॅनिक आपण बघतो की खताचा वापर बऱ्याच प्रमाणात करून पीक पिकत आहे. आम्ही शेतकऱ्यांना नेहमी ते पटकन पैसा मिळतो, पण आपण जनतेच्या आरोग्याशी खेळतो. पण नाही, आम्ही शेतकऱ्यांना बऱ्यापैकी पैसे जास्त मिळवून देऊ किंवा त्यांचा जो योग्य दर आहे, त्यांचा कष्टाचा जो मोबदला आहे तो त्यांना मिळेल याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू.
अगदी शेवटचा प्रश्न तुम्हाला एकच, की निवडून आल्यानंतर पहिल्या 5 गोष्टी काय करणार?
पहिल्या 5 गोष्टी, महिला सक्षमीकरण करेन. तरुणांना रोजगार जो आहे तो आपल्यातली बरीचशी पिढी मुंबईला आहे. बरेच आम्ही घरामध्ये जाऊन आलो ना, तेव्हा त्यात बघितलं की प्रत्येकाची मुलं ही मुंबईला जातात कामाला. पहिलं रोजगार संधी उपलब्ध करून देऊ. पाणी टंचाई खूप आहे. बायका अगदी डोक्यावर घागरी घेऊन पाणी, पिण्याचे पाणी भरतात. वय असणाऱ्या म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळी पाणी भरतात. ते प्रत्येकाच्या दारापर्यंत पाणी पुरवठा करू. मुलींना मोफत शिक्षणासाठी काय होतंय ते बघू. शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाचा मोबदला मिळेल ही आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू.
अगदी आपल्यासोबत हे दोन्ही उमेदवार होते. खरं तर येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये यांना नक्कीच यश मिळायला पाहिजे, यांना जनतेची साथ मिळायला पाहिजे आणि यांचा विजय हो हेच महासागरच्या माध्यमातून आमचं एक सदिच्छा आहे. मला तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. जसं ताईनं सांगितलं की पाण्याची सगळ्यात मोठी प्रश्न आहे, पण सगळ्यात मोठा भाग येतो तो म्हणजे गावखेड्याचा, जे तुमच्या अंडर आहे. काय वाटतं की शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय करणार?
आम्ही शिक्षणावर वगैरे आता जोर ठेवला आहे. शाळा वगैरे डिजिटल करू, डिजिटल करण्याचा प्रयत्न करू. सावकारांच्या माध्यमातून प्रश्न सोडवतो.
अगदी आज आपण ह्या दोन्ही उमेदवाराला शुभेच्छा देऊया आणि खरं तर बघायला गेलं तर ह्या निवडणुकीचा जो निकाल आहे हा निकाल आहे 7 तारखेला. या निकालामध्ये जनता नक्की कुणाला कौल देते हे पाहणं देखील गरजेचं आहे. कॅमेरामॅन देवाशीसह swapnil Dudhare, Mahasagar news, Mumbai.